सुरक्षेमध्ये जे भंग झालाय, त्रुटी निर्माण झाल्यात असा नव्हता, असा दावा त्यांनी केलाय. तुमचा प्रश्न काय होता आणि कशामुळे तुमचं निलंबन झालंय?
म्हणजे मी आणि आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे ही मागणी करत होतो की कांद्यावर जी निर्यात बंदी लादलेली आहे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या ज्या स्वप्नांना सुरुंग लावण्याचं काम झालेलं आहे, ही निर्यात बंदी उठवा ही आमची मागणी होती. आणि त्याचबरोबर जी शेतकऱ्यांसाठीची सरसकट कर्जमाफी करा, त्यावर चर्चा करा, ही आमची मागणी होती. आणि त्याचवेळी इतर खासदारांची संसदेच्या सुरक्षेविषयक जी मागणी होती त्यालाही आमचा पाठिंबा होता. पण कोणतीही चर्चा न करता सरकारनं हे थेट निलंबन केलं, हे अत्यंत दुर्दैवी, ही सरळ सरळ दडपशाही आहे. विरोधकांचा आवाज दडपण्याचा हा प्रयत्न आहे, दुसरं काही नाही.
मोदींनी जर असं म्हटलं होतं की छत्रपतींचा आशीर्वाद चला देऊ मोदींना साथ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात तर शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांच्या प्रश्नांना मोठं महत्व होतं. असंही म्हटलं जातं की भारताचा प्रधान म्हणजे प्रधानमंत्री कृषी प्रधान आहे, म्हणजे ज्या.